तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं मी सोनवणे शुभम तुमचं सर्वांचं महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत करतो. तर बघा रे, तुम्ही आपण सर्वजण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करते, जसे कोणती पण यू पी एस सी म्हणा, एम पी एस सी म्हणा किंवा सरळ सेवेची कोणती दुसरी भरती असू द्या, अशा वेगवेगळ्या परीक्षांचा आपण काय करतो, अभ्यास करत असतो. मग नेमकं ज्यावेळेस आपण अभ्यास करतो ना, कधी कधी आपला स्कोअर कमी होतो, जास्त येतो. अडचण कुठे येते रे? खूप साऱ्या मुलांना गणित आणि बुद्धिमत्ता ह्या विषयात खूप अडचण येत असते, बरोबर? मग काय, आता काही जण सिलेक्ट जे होऊन जातात आणि काही सिलेक्ट होत नाही, यांच्यामध्ये फरक पडतो काय की जे सिलेक्ट होताना ते काहीतरी वेगळं करत असता, बरोबर? आता काहीतरी वेगळं केल्याशिवाय होणार नाहीये. मग जे सिलेक्ट होताना ते काहीतरी वेगळं करता, मग आपण काहीतरी वेगळं करणं म्हणजे काय, रात्री बारा नंतर जाऊन अभ्यास करणं का, अशा गोष्टी नाही राहत त्या. तर अभ्यासाचं एक प्रॉपर प्लॅनिंग असतं, त्या प्लॅनिंगमध्ये इम्प्लिट तुम्ही ना जेवढं ॲक्युरेसी असणार की नेमकं आपल्याला एखादा पेपर घेतो, जसं आयोग एखादा पेपर घेतोय, त्या पेपरमध्ये कोणत्या पॅटर्नचे प्रश्न येत आहे, मी अभ्यास केला कसा पाहिजे, ठीक आहे. मग मी तेच घटक ना का घेतलं पुस्तक सुरू केलं पहिल्या पानापासून शेवटपर्यंत फक्त वाचत राहायचं वाचत राहायचं, अशा गोष्टी चालत नाही. मग काय, आधी सगळ्यात पहिले ते काय करता की एक पॅटर्न ओळखला, बरोबर? तो पॅटर्न ओळखला का तुम्ही, त्यानुसार तुम्ही जर का अभ्यासाची strategy बनवली तर तुमचा स्कोअर आपोआप वाढत असतो, बरोबर? मग बघा, जसं की आपला हा गणित विषय ना, तर गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, मुलांना कळतच नाही वाचायचं काय, तेच कळत नाही. अडचण का बरं माहिती, कारण की ना लहानपणी सगळ्यात पहिले काय ना, लहानपणी गणित जमायचं, आता जमत नाही, तेव्हा चालून जात होतं, तेव्हा ठीक आहे ना, कॉप्या करून टाकायचो, पास होऊन जायचो. आता जर का पोस्ट पाहिजे, गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, तर कॉप्या करून फायदा नाही, बरोबर? पेपरात मार्क पण तर पाहिजे. मग अभ्यास करायचा कसा? मग मोठी गोष्ट काय, मला गणित जमत नाही, माझ्या मी पहिलेच गणित पाहून ना खूप टेन्शन येतं, भीती खूप सारी असते. मग काय आहे रे, तुम्हाला जर गणिताची भीती घालवायची, बरोबर, सगळ्यात पहिलं मी सांगतो तुम्हाला, तुम्ही ना क्वेश्चनचा पॅटर्न ओळखायचा, त्यालाच आपण काय म्हणतो, आतापर्यंत आलेले P Y Q, previous year question त्याला म्हटलं जातं, बरोबर? मग काय, ते प्रश्न बघायचे, ते प्रश्न बघितल्यावर काय कळतं आपल्याला, ते प्रश्न बघितल्यावर कळतं काय, अच्छा ह्या घटकावर असा प्रश्न येतोय, हे पूर्ण घटकावर प्रश्न येत नाहीये, यातल्या स्पेसिफिक पॉईंटवर प्रश्न येतोय, मी पूर्ण घटक नाही वाचणार. मग पी वाय क्यू तुम्हाला अशी ती मदत करत असता. म्हणूनच बघा, तुमच्यासाठी आपण आता एक नवीन बॅच स्टार्ट करतोय, तिचं नाव आहे अंकगणित व बुद्धिमत्ता P Y Q discussion series, ठीक आहे. याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार काय बघा, याचा फायदा होण्यासाठी गरजेचं काय, नुसते पी वाय क्यू म्हणजे घेतले सोडवले असं नाही चालत. डिस्कशन म्हणजे नेमकं होणार काय आहे की तुम्हाला याच्यामध्ये ना वेगळ्या गोष्टी सांगितल्या जाणार आहे. जसं की बघा रे काय, ठीक आहे, जसं की तुम्हाला याच्यामध्ये ह्या बॅचमध्ये की एखादा पी वाय क्यू आला म्हणजे असं समजायचं की पेपर चालू आहे बुवा आपला, ठीक आहे, पेपरला माझा प्रश्न आला, मी करणार काय, तो प्रश्न बघितल्यावर मला पहिले माझा एक तासात Time Management पाहिजे, मी ह्या प्रश्नाला पाच मिनिटं लावू का दहा मिनिटं लावू, मी जर का सगळा टाईम इथे लावून दिला बाकीचा पेपर सोडवणार कोण, तर Time Management सगळ्यात पहिला पॉईंट, ठीक आहे. सगळ्यात पहिला पॉईंट कोणता असतो आपला, Time management, okay.
त्यानंतर अजून कोणती गोष्ट असती, काही प्रश्न असे असतात, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण थेरॉटिकल नॉलेज म्हणजे पुस्तकी नॉलेज आणि त्याचं ॲप्लिकेशन म्हणजे ते वाचून तुम्हाला ते अप्लाय कसं करायचंय. तर ते काही प्रश्न जर का असे आले ना जे पुस्तकातले जसे तशा नसतात, त्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं डोकं लावावं लागतं. त्याला आपण काय म्हणतो, काही उदाहरणं कसे असतात जे तुम्हाला लॉजिकनी सोडवावे लागतात, काही उदाहरणं तुम्हाला लॉजिकनी सोडवावे लागतात. त्यानंतर बघा काही ठिकाणी काय असतं, आता ठीक आहे आपण पूर्ण स्टार्ट केलं, घेतलं ही स्टेप ही स्टेप ती स्टेप सगळ्या स्टेप सोडवत गेलो आणि पाच मिनिटानंतर एकदम प्रॉपर आपलं उत्तर आलं. ठीक आहे, मी म्हणत नाही की ती पद्धत चुकीची आहे, बरोबर आहे का नाही, पण होतंय काय, मला एक तासात जर का एवढे वीस पंचवीस प्रश्न जर का मला सोडवायचे तर माझा हा टाइम वाचवणं गरजेचं आहे ना. मग टाइम वाचतो कसा, गणित बुद्धिमत्तेमध्ये कोणत्या घटकामुळे टाइम वाचतो, तर त्याला आपण शॉर्ट ट्रिक म्हटलं जातं. ठीक आहे, त्याला आपण शॉर्ट ट्रिक्स म्हटलं जातं. जर तुम्ही पूर्ण अभ्यास करताय त्यावेळेस डिटेल पद्धतीने अभ्यास करायचा, पूर्ण डिटेल अभ्यास करायचा, पण ज्यावेळेस तुम्ही पेपर सोडवताय, टेस्ट सिरीज सोडवताय, अशा गोष्टीच्या वेळेस काय रे तुम्हाला शॉर्ट ट्रिकचा योग्य ठिकाणी वापर जमला पाहिजे. नाहीतर घ्यायची कोणती पण शॉर्ट ट्रिक पाठ करत फिरायची का, पाठ करायची नाही. शॉर्ट ट्रिक बनती कशी ही समजून घ्यायची. ठीक आहे, ही शॉर्ट ट्रिकचं झालं. त्यानंतर बघा रे तुम्हाला गरज काय पडते, इलिमिनेशन मेथड पडत असते. इलिमिनेशन मेथड म्हणजे एखादं आपण उदाहरण घेऊ साधं, की जर का म्हटलं की खालीलपैकी कोणत्या संख्येला पाचने भाग जातो, असा साधा सुद्धा प्रश्न आहे. ठीक आहे, चार ऑप्शन तुम्हाला दिले, तुम्ही प्रत्येक संख्येला पाचने भाग देत बसणार आहे का, प्रत्येक संख्येला पाचने भाग देणार नाहीये. मग अशा वेळेस काय लॉजिकली आपल्याला वाटतं की ह्या चारपैकी ना मला तर हे पहिलं किंवा तिसरं हे तर कन्फर्म चुकीचं वाटतंय, मग आपण करतोय काय, ते ऑप्शन आपल्या स्को म्हणजे काय आपण त्याला इलिमिनेट करतोय, कट करून टाकतोय ना. माझं उत्तर पहिलं आणि तिसरं तर कन्फर्म नसणार आहे, याला म्हटलं तर इलिमिनेट करणं. मग इलिमिनेशन करायचं कसं नेमकं, ठीक आहे, हे काय आपल्याला एका रात्रीतून कळत नाही ना, याला लागतो सराव, कोणतरी सांगितलं पाहिजे. जसं की बघा मग आता फरक काय पडणार, ज्यावेळेस आपण ही बॅच स्टार्ट करणार, बरोबर, जी बॅच आपण ज्यावेळेस घेणार आहे ह्या बॅचमध्ये तुम्हाला मी स्वतः ह्या गोष्टी सांगणार आहे, बरोबर. कारण की बघा रे आता तुम्ही म्हणणार सर तुम्ही सांगणार म्हणजे नेमकं काय, आता बघा आपण एखादा विषय कोणाकडून शिकतो खूप मॅटर करतं. जसं की बघा ना शाळेमध्ये आपण लहानपणी होतो, आपला एखादा विषय सब्जेक्ट आहे ना फेवरेट असतो, खरं तर तो विषय आपला ना फेवरेट नसतो, त्या विषयाचे शिक्षक आपले फेवरेट असतात, कळलं. कारण की काय, प्रत्येक शिक्षकाची शिकवण्याची पद्धत वेगळी असते, कारण की ती पद्धतच आपल्याला तो विषय धरून ठेवत असते, बरोबर. मग काय, मग आता मी स्वतः तुम्हाला शिकवणार आहे तर माझं काय, तर मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडीशी माहिती देतो. बघा, तर माझं नाव सोनवणे शुभम, एक बेसिक माहिती देतो, ऐकून घ्या फक्त. माझं नाव सोनवणे शुभम, माझी स्वतःची ना सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये डिग्री झालेली आहे, ठीक आहे, बी सिव्हिल माझं शिक्षण झालेलं आहे. मी दोन हजार तेवीसमध्ये एम पी एस सीचा पेपर दिला होता, माझा पहिलाच अटेम्प्ट होता, ठीक आहे. पहिल्याच अटेम्प्टमध्ये सांगतो तुम्हाला एस टी I आणि एस ओ ह्या दोन्ही पोस्ट माझ्या ह्या दोन्ही पोस्ट माझ्या नावाने आल्या होत्या, म्हणजे काय रिझल्टमध्ये माझं नाव आलं होतं. मग फरक काय पडतोय नेमका, तर त्यावेळेस तुम्हाला सांगतो, आत्ता जर का मी कंबाईनचं बघितलं ना तर मागच्या दोन तीन वर्षांपासून पॅटर्न बदलला आहे. पॅटर्न बदलला म्हणजे काय, गणिताला आधी प्रश्न पंधरा प्रश्न होते, गणित आणि बुद्धिमत्ता आधी पंधरा प्रश्न येत होते, ते आता किती झाले, ते आता पंधराचे वीस झाले. प्रिलिम्सला मेन्सला वीसशे बावीस होता, दोन प्रश्न एक्स्ट्राचे ॲड झाले.
मग साधा सुद्धा इन्क्रीमेंट नाही. बघा, जर का शंभर पैकी बावीस प्रश्न जर का येत आहे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती. कारण की बघा, तुम्ही जर का टार्गेट जे ठेवता ना, हे तुम्हाला एक एक मार्क वाढवून देणार असतं. ठीक आहे. मग बघा त्यावेळेस, आणि माझा विषय एकदम पक्का असल्यामुळे तुम्हाला सांगतो, माझा एकही मार्क त्यात कधी गेलेला नाही. आणि एखादा प्रश्न मी जर वाटला ना मला की हा माझ्या टप्प्यातला आहे, आपण नाही का क्रिकेट खेळताना बघा ना, एखादा बॉल आपल्या टप्प्यातला असला आपण काय करतो की हा माझ्या पट्ट्यातला बॉल आहे, मी तो मारणार. एखादा बॉल जर वाटला आपण सोडून पण देत असतो. मग तसे बघा, ते तुम्हाला कळालं पाहिजे कोणता प्रश्न धरायचा आणि कोणता सोडायचा. ते मला माहीत होतं कारण मी अभ्यास चांगल्या प्रकारे करायचो. तर मला वाटतं की याचा तुम्हाला अनुभव जास्त होईल. ठीक आहे. त्यावेळेस मी तेच केलं आणि गणित आणि बुद्धिमत्तेमुळेच ही पोस्ट मला, मी आता पण तेच सांगतो, माझी फक्त ह्याच विषयामुळे ह्या दोन्ही पोस्ट मला मिळालेल्या आहेत. ठीक आहे. बाकीचे विषय मला जमतं बऱ्यापैकी, पण हे काय, हे दोन विषय माझे एकदम चांगले होते, यांची मला खूप मदत झाली, तुम्हाला तेच सांगतोय. आणि पुस्तकापेक्षा आहे ना बाकीचं तुम्हाला शिकवलंच जात नाहीये, तुम्हाला प्रश्न प्रश्नाच्या उत्तरापर्यंत कमी वेळेत कसं जायचं हे सांगितलंच जात नाही. ठीक आहे. मग त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे, बरोबर. तर बघा, ही बॅचमध्ये तेच होणार आहे आपल्या, की ह्या बॅचमध्ये तुम्हाला मी वेगळ्या प्रकारचे तुम्हाला ट्रिक्स वगैरे सांगेल. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला काय होईल रे, एखादा प्रश्न Time Management कसं करायचं किंवा काय करायचं ह्या गोष्टी बघायच्या आहे. मग ह्या बॅचमध्ये आपण बघणार काय नेमकं आता. ठीक आहे, बॅच घेतली सांगितलं तर काय की दोन हजार दहा पासून, किती दोन हजार दहा पासून ते आजपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीस पर्यंत एकूण पंधरा वर्षांच्या एकूण पंधरा वर्षांच्या प्रिलिम्स मेन्स सर्व गणित आणि बुद्धिमत्तेचे सर्व प्रश्न आपण ह्या बॅचमध्ये बघणार आहे. कसे सगळे मिक्स का नाही, प्रश्नपत्रिका नाही, आपण काय करणार तुमच्यासाठी ते सगळे आम्ही घटकनुसार सेपरेट केलेले, सेग्रिगेट केलेले, जसं की संख्या प्रणालीचे वेगळे प्रश्न, अपूर्णांकाचे वेगळे, कामकाळ वेगचे वेगळे, शेकडेवारीचे वेगळे, आणि त्याच्यामध्ये सर्व असे मग टॉपिक वाईज आपण वेगळे पी वाय क्यू बघणार आहे. कळालं प्रत्येकाला? नुसते पी वाय क्यू. मग तुम्हाला बघा एखादा प्रश्न सोडून द्यायचा किंवा हा प्रश्न आपण दुसऱ्या पद्धतीने कसा बघायचा हे सगळं आपण याच्यामध्ये बघणार आहे, बरोबर. मग तुम्हाला फायदा होणार काय? ठीक आहे, एवढे सगळे प्रश्न तुम्हाला भेटतील. प्लस पॉईंट काय असणार आहे, हे सगळे प्रश्न तुम्हाला एकाच ठिकाणी प्लॅटफॉर्मवर भेटणार आहे, बरोबर का नाही. त्यानंतर अजून तुम्हाला काय फायदा होईल रे, बघा पी वाय क्यू गरजेचे का पडता, बरोबर. तर पी वाय क्यू फरक काय पडणार आहे, नुसतं पी वाय क्यू का करणं गरजेचं तुम्हाला ते सांगतो मी. कारण की ना आयोगात जर का तुम्ही आता बघितलं ना, आपला प्रिलिमचा सिलेबस येतो बघा आयोगाच्या वेबसाईटवर, सिलेबसमध्ये जर का तुम्ही गणिताचा जर का वाचला ना तर सिलेबसमध्ये काय लिहिलेलं आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हा सिलेबस दिलेला आहे. आता एखाद्या पोराने अभ्यास करताना कसं ओळखायचं नेमकं वाचायचं काय, त्यांनी असे स्पेसिफिक टॉपिक नाही दिलेले की तुम्हाला शेकडेवारी येणार आहे, कामकाळ वेग येणार आहे, ठीक आहे, असे टॉपिक नाही दिलेले त्यांनी तुम्हाला, असा सिलेबस दिलाय. मग एखादा नवीन पोरगा जर का आला त्यांनी कळणार काय, पहिलेच तो गणिताला सोडून देतो, गणित पाहिलं का थरथर होतं, मग त्यानंतर वाचायचं काय कळणार कसं. मग मदत कोण करतं आपल्याला त्यावेळेस, सगळ्यात मोठा गुरु कोण असतो आपला, तर तो पी वाय क्यू असतो, सगळ्यात मोठा गुरु असणार. मग करायचं काय, पी वाय क्यू घ्यायचे, बरोबर. मग जे तुम्ही ऑलरेडी आम्ही तुम्हाला देणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय असणार, टॉपिक वाईज वेगळे. मग प्लस पॉईंट काय असणार तुम्हाला, टॉपिक वाईज दिले म्हणजे तुम्हाला कळल की ह्या टॉपिकमध्ये मला अभ्यास कसला करायचा आहे, बरोबर. Topic wise P Y Q.
प्लस नुसता अभ्यास करून फायदा आहे का, पुस्तकातलं वाचून फायदा आहे का? नाही. तर कोणत्या प्रश्नाला ट्रिकची गरज आहे, कोणता प्रश्न पटकन सोडवला जाईल, ह्या दोन्ही गोष्टींची गरज आहे. ठीक आहे, ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी असणार आहे. कारण की मी पण तेच चेंज केलं, मी पण तसंच केलं. मी आता एखादं पुस्तक घेणार, वाचणार, काही फायदा नाही. मी पण त्याच गोष्टी केल्या होत्या. मी आधी पी वाय क्यूज घेतले होते, कारण की सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. तुम्ही जर का तुमच्या आजूबाजूला कोणी जर अभ्यास करत असणार ना, तुमच्याशी कोणी सिनियर असेल किंवा कोणी असणार किंवा कोणत्याही तुमच्या शिक्षकांना म्हणा, कोणालाही विचारा, ते पण तुम्हाला एकच शब्द सांगतील की एखाद्या व्यक्तीला विचारण्यापेक्षा की परीक्षेसाठी महत्त्वाचं काय, तुम्ही आयोगाचे जे पी वाय क्यू येतात ना त्यांना विचारा. पी वाय क्यू तुम्हाला इंड त्यांना तोंड नसतं पण ते इनडायरेक्ट आपलं उत्तर देत असता, अरे हा तू हे वाचलं पाहिजे, तू ते वाचलं पाहिजे. म्हणून खरंच सांगतो, पी वाय क्यू खरंच खूप गरजेचे. तुम्ही पी वाय क्यूवरच लक्ष दिलं पाहिजे. मग ते पी वाय क्यू तुमच्यासाठी आम्ही एक सेपरेट करून आणलेले, तुम्हाला फक्त बघायचे की अशा हा प्रश्न अशा प्रकारे सुद्धा सोडवला जातो. ठीक आहे, आणि नुसतं एका प्रकारे नाही, मी तुम्हाला सांगतो पुढं काही घटक असे म्हणजे जसे मेन मेन प्रश्न आहे ना, ते तुम्हाला मी तीन ते चार प्रकारे सोडवण्याच्या पद्धती देणार आहे, तीन ते चार प्रकाराचे. ठीक आहे, कारण की एक प्रश्नाच्या उत्तरपर्यंत जाण्यासाठी तुम्ही ना तीन चार प्रकारे जाऊ शकता. तर तुम्हाला कोणता मार्ग घ्यायचा आहे, कोणता रूट तुम्हाला चूज करायचा आहे तुमच्यावर डिपेंड आहे. काही ठिकाणी दहा मिनिटं लागतात, काही ठिकाणी दोन मिनिटं लागतात, ट्रिक वापरा त्या ठिकाणी पाच सहा सेकंद लागत असतात. मग कोणता रस्ता आपला आहे ते आपल्यावर असतं. माझं काम एवढंच असणार आहे तुम्हाला ह्या सिरीजमध्ये सांगायचं की तुम्ही भाऊ तुमच्याकडे एवढे एवढे रस्ते आहे, या ठिकाणी काटे, ह्या ठिकाणी असं आहे तसं आहे, तुम्हाला जो रस्ता घ्यायचा तुम्ही त्या रस्त्याने घेऊ शकता. फरक एवढाच आहे, मी तुम्हाला सांगतो मला जेवढा फायदा झाला तुम्हाला ह्या टेस्टचा किंवा ह्या लेक्चर सिरीजचा तुम्हाला एवढा फायदा होणार आहे ना, तुम्हाला खरंच सांगतो तुम्हाला ना इतके मार्क पडतील किंवा काही प्रश्न तुम्ही वाटशाल अरे मी आतापर्यंत हेच करत होतो आणि पहिल्यांदा असं झालं, हे असं पण सोडवता येतं, असे शंभर टक्के खूप प्रश्न असणार आहे आणि त्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. कारण की ना मी स्वतः आता गणिताचं असं नाही की आता क कंबाईन स्टार्ट केलं आणि तेव्हापासून अभ्यास करतोय असं नाही आहे. खूप लहानपणापासून कम गणित माझा खूप आवडतीचा विषय आहे. मी तुम्हाला सांगतो सातव्या आठवीला असताना माझ्या शाळेमध्ये ना पे एक पेपर झाला होता गणित प्रज्ञाशोध म्हणून, स्पेशल गणिताचा पेपर झाला होता, सातवीची गोष्ट असेल I think. तर त्यावेळेस मी त्या काळात पेपर आहे ना, त्यावेळेस मी राज्यात पहिला आलो तो गणित प्रज्ञाशोध म्हणून असत, त्यात तुम्ही चेक करू शकता नंतर. त्यानंतर बघा ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगला गेलो ना, आता इंजिनिअरिंग तुम्हाला बऱ्यापैकी लोकांना माहीत असणार, त्यावेळेस काय रे त्यावेळेस खूप सारे विषय असतात, M one M two M three म्हणून असे विषय असतात, ते खूप गणित म्हणजे पोरं डायरेक्ट पळतात त्याच्यापासून. तर मी काय करायचो, इंजिनिअरिंग चालू असताना मुलांना ते विषय शिकवले मी त्यावेळेस. ठीक आहे, मग असं नाही की खूप जमतं, पण एवढं मला माहिती आहे की शॉर्टकट पद्धतीने काय तुम्हाला पेपरला स्कोअर देईन एवढं काय, मी तुम्हाला म्हणत नाही की गणित घ्या, बुद्धिमत्ता शिका आणि एकदम पीएचडी करून टाका, एवढं नाहीच ना. डिमांड अँड सप्लाय, पेपर मला काय डिमांड करतंय मी तेवढंच त्याला प्रोव्हाइड करणार. ठीक आहे, मला जर का ह्या पॅटर्नचा प्रश्न असा विचारला जातोय, मी कशाला बाकीचं करत बसणार आहे, ते तुम्ही नीट ओळखायचंय. तुम्हाला खरंच सांगतो गणितात तुम्हाला जर प्रिलिम्सला सतरा अठरा मार्क पाडायचे असले, मी तुम्हाला उगाच हवेत बाता फेकत नाही की वीस पैकी वीस पडतील असं तसं नाही पडत, मला माहिती आहे सतरा अठरा तुम्हाला इझिली पडणारच, ते पण ट्रिक्सच्या हिशोबाने. आणि नंतर तुम्हाला मेन्सच्या वेळेस बावीस पैकी तुम्हाला बघा एकोणावीस वीस मार्कापर्यंत जर का जायचंय ना, तर तुम्हाला रेग्युलर सोडून फायदा नाही, तुम्हाला ट्रिकचा वापर करावा लागणार, Time Management करावं लागतं. ठीक आहे, ह्या दोन्ही गोष्टी तुमच्या कामासाठी येणार आहेत. मग काय बघा, ह्या बॅचसाठी तुम्हाला जर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची तर बघा ज्ञानदीप अकॅडमीच्या आप तुम्ही ॲप डाउनलोड करा. ह्या ॲपवर तुम्हाला बघा ह्या बॅचबद्दल पूर्ण डिटेल माहिती भेटणार आहे. ठीक आहे, ह्या मा-, त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जा त्या ठिकाणी हा क्यू आर कोड पण तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही तो स्कॅन करा, ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला बॅचची पूर्ण डिटेल माहिती भेटेल. आणि तेच सांगतो तुम्हाला परत, एखादा पी वाय क्यू जर का तुम्ही घेताय, एखादं लेक्चर तुम्ही ज्यावेळेस बघताय तर आहे ना आधी केलेला अभ्यास पूर्ण सोडून द्या, एकदम शांत मनाने जर का तुम्ही लेक्चर बघितले तुमचा हमखास स्कोअर वाढणार आहे. ठीक आहे, एक गोष्ट ध्यानात ठेवायची. आणि, आणि ही जी बॅच आपण जी घेणार आहे, ठीक आहे, याच्यामध्ये जे प्रश्न आहे हे फक्त प्रिलिम्सचे नाही आहे, ठीक आहे, नुसते प्रिलिम्सचे येणार नाही, याच्यामध्ये दोन गोष्टी ॲड होणार आहे आपल्या. कोणती गोष्ट आहे ती सगळ्यात महत्त्वाची, प्रिलिम्सला आणि मेन्सला दोन्ही ठिकाणी कामं येणार आहे. मेन्सला का बरं असं दोन्ही ठिकाणी सर वेगळं गणित असतं का? असं वेगळं गणित काही नसतं, पण एक घटक आहे जो आयोगाने आवर्जून मेन्सला टाकलेला आहे, त्या घटकाचं नाव आहे सांख्यिकी. ठीक आहे, त्या घटकाचं नाव आहे सांख्यिकी. तर आपण काय आपली जी पी वाय क्यू जे बघणार आहे ना, आपण प्रिलिम्स आणि मेन्स दोघांचा उल्लेख एकत्र आहे, म्हणजे काय दोन्हींचे पी वाय क्यू आपण एकत्र बघितलेले. ठीक आहे, आपण घटक वाईज आहे ना दोघांचे पी वाय क्यू एकत्र केलेलेच आहेत ऑलरेडी. ठीक आहे, ते बघा तुम्ही ज्यावेळेस तुम्ही थोडे लेक्चर करणार, एक दोन लेक्चर करणार, तुम्हाला अंदाज येऊनच जाईल. आणि तुम्हाला सांगतो लईत लई जरा तीन ते चार दिवस तुम्हाला सेल्फ इम्प्रूव्हमेंट जाणवणारच आहे. ठीक आहे, हमखास जाणवणार आहे, कारण की बघा मला फायदा झाला तो फायदा तुम्हाला होणार याची मी गॅरंटी देतो. ठीक आहे, बघा त्यानंतर तुम्हाला काय जी काही मॅ-, आपली ॲप ह्या बॅचबद्दल जी काही अडचण असेल तुम्ही ह्या ॲप बघू शकता. ॲपवर तुम्हाला सगळे नंबर वगैरे दिले असणार आहे, त्या ठिकाणी जा, तुम्हाला डिटेल बॅचची माहिती भेटेल. ठीक आहे, आणि हमखास सांगतो आता पेपर पण जवळ येतोय, तुम्हाला ह्या बॅचचा शंभर टक्के फायदा होणार आहे. ठीक आहे, चला थांबू मग आपण या ठिकाणी. ओके सरची एंडिंग थोडंसं शेवटचे दहा एक सेकंद कट करून टाकशाल एंड स्ट्रीमला स्टार्टिंगचे. हां.